चंद्रपूर शहरातील प्रसिद्ध तिरुपती बालाजी मंदिरात सात सशस्त्र दरोडेखोरांनी बंदुकीच्या धाकावर चौकीदाराला एका खोलीत बांधून ठेवले आणि मंदिरातील कॅमेऱ्यावर कापड टाकून दानपेटीतील लाखोंची रक्कम लांबवली. ही घटना शनिवारी मध्यरात्री साडेबारा ते एक वाजताच्या सुमारास घडली. या सशस्त्र दरोड्यामुळे शहरात आता मंदिर देखील सुरक्षित राहिलेले नाही असे बोलले जात आहे. दाताळा मार्गावरील इरई नदीच्या काठावर तिरुपती बालाजीचे मंदिर आहे. माजी खासदार तथा कामगार नेते नरेश पुगलिया हे मंदिर संचालित करणाऱ्या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत तथा त्यांनीच या मंदिराची उभारणी केली आहे. अतिशय देखण्या आणि पावन अशा या मंदिरात डिसेंबर महिन्यात नुकताच ब्रह्मोत्सव सोहळा उत्साहात संपन्न झाला. या मंदिरात दररोज शेकडो भाविक दर्शन आणि पूजा अर्चा करण्यासाठी येतात. दरम्यान शनिवारी रात्री उशिरा एक व्यक्ती मंदिरात आला. त्यांनी मंदिराचे संपूर्ण निरीक्षण केले, संपूर्ण परिसर बघितला, तसेच तिरुपती बालाजीची मूर्ती आहे त्या गाभाऱ्यात देखील पाहणी केली. त्यानंतर सदर व्यक्ती निघून गेला. रात्री साडेबारा वाजताच्या सुमारास सात ते आठ सशस्त्र दरोडेखोरांनी मंदिरात प्रवेश केला. त्यांनी मंदिरात लावण्यात आलेल्या कॅमेऱ्यांवर कापड टाकून कॅमेरे बंद केलेत. त्यानंतर मंदिरातील चौकीदाराला बंदुकीने धाक दाखवून दोन्ही हात बांधून एका खोलीत बांधून ठेवले. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करून दानपेटी फोडली आणि त्यातील लाखो रुपये घेऊन पसार झालेत. यावेळी सातही दरोडेखोरांनी तिरुपती बालाजी यांची मूर्ती असलेल्या मंदिराचे दरवाजे तसेच लगतच्या मंदिराचे दरवाजे तोडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचे कुलूप न तुटल्यामुळे चोरटे निघून गेलेत. रात्री दोन वाजताच्या सुमारास चौकीदाराने स्वतःची कशीबशी सुटका केली. त्यानंतर ही बाब निदर्शनास आली. त्याने घटनेची माहिती इतरांना दिली. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी यादव त्यांची संपूर्ण टीम घेऊन मंदिरात दाखल झालेत. रामनगर पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली आहे. पोलीस दरोडेखोरांचा शोध घेत आहेत.
बाराच्या दरम्यानची घडलेली आहे. मला पाच सहा लोक येऊन दाबले आणि माझं तोंड बांधून मला हॉलमध्ये नेले. तिथे दोरीने बांधून ठेवले. त्यानंतर अ, पाच लोक वरती गेले आणि वरती जाऊन दानपेटी तोडून दानपेटीतले प पूर्ण पैसे नेले. बाकी काही चिल्लर पडून होते तिथे. नंतर अ, माझ्याकडे आले तिकडे रूममध्ये. नंतर ते सगळे मिळून मागच्या रोडनं चालले गेले. माझ्या हाताची घडी नेली, अ, माझा मोबाईल नेला आणि माझ्या खिशामध्ये चार हजार रुपये होते, ते पण नेले. ते सा पाऊण साडेबारा पाऊण टाईम आहे.